सुरू झालेला आहे. जोरात प्रचार देखील आपला भाजपाचा सुरू आहे. आता आपण या ठिकाणी वाड्यात आलात, काय सांगाल आपल्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना पण?
वाडा नगरपंचायतीची आज निवडणुकीच्या प्रचारासाठी मी या ठिकाणी आलो होतो. आज सगळ्या उमेदवारांशी चर्चा केल्यानंतर, प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर वाडा नगरपंचायतीवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा हा निश्चितपणाने लागेल अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो. कार्यकर्त्यांच्या भावना ह्या बाबतीत अतिशय तीव्र आहेत की काही करून भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त नगरसेवक घेऊन नगराध्यक्ष जिंकला पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता कार्यकर्त्यांनी बनवलेली आहे. आपल्या माध्यमातून मी वाडा शहरामध्ये राहणाऱ्या सगळ्या मतदारांना आवाहन करीन, देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जे काम सुरू आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे काम सुरू आहे, हे सगळे आपण बघत आहात. डबल इंजिनचं सरकार असलं की काम कसं जलद गतीने विकास होतो हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून वाडा नगरपंचायतीवरही डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून विकासाचं काम व्हावं ह्या दृष्टिकोनातनं वाडा शहरातील तमाम मतदारांनी भारतीय जनता पक्षाच्या आमच्या उमेदवार आहेत रीमा गंधे आणि आमचे 17 उमेदवार आहेत, या सगळ्यांना कमळाच्या निशाणीवर बटन दाबून मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन आपल्या माध्यमातून मी मतदारांना करतो. मला विश्वास आहे, वाडा शहराने नेहमीच भारतीय जनता पक्षाला साथ दिलेली आहे. काही अपवाद वगळता नेहमीच भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे वाडा शहरातली जनता आशीर्वादाच्या रूपाने राहिलेली आहे. आणि आताही या वेळेला राज्यातलं वातावरण बघितल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या प्रती जनतेमध्ये विकासाच्या माध्यमातून जो विश्वास निर्माण झालेला आहे, त्या विश्वासाच्यामुळे वाडा शहरातली जनता हे निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहील असा मला विश्वास आहे. इथं ज्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी जो निधी लागणार आहे त्या निधीची उपलब्धता सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून निश्चितपणाने या ठिकाणी होईल. आपल्या पालघर आणि ठाणे जिल्ह्याचं सुदैव आहे की भारतीय जनता पक्षाला कधी नव्हे तर कुठल्याही राष्ट्रीय पक्षाचा प्रदेश अध्यक्ष हा ठाणे पालघर जिल्ह्याचा कधीच झालेला नाही. मी सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना पालघर जिल्ह्याचा पण याच्यासाठी समजतो की त्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, याचा अर्थ त्यांच्याकडे पालकत्व होतं आणि म्हणून ते जरी ठाण्यात राहत असले तरी पालघर ही त्यांचं नेटिव्ह आहे असं समजून ते काम करतात. आणि म्हणून एवढ्या मोठ्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष पक्षाने त्यांना बनवून त्यांच्यावर जो विश्वास व्यक्त केलेला आहे, त्या विश्वासाला सार्थ ठरवण्यासाठी आमचे सगळे सहकारी या निवडणुकीमध्ये कटिबद्ध होऊन काम करून खऱ्या अर्थाने हा रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर त्यांचा सत्कार आम्हाला करता आला नसेल तर या विजयाच्या रूपाने त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचा सत्कार झाला अशा प्रकारची एक भेट वाडा नगरपंचायतीवर नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून देण्याचा संकल्प इथल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे.